बांगलादेशीच्या मुद्द्यावरून भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेत आता जुंपलेली आहे. सैफवरील हल्ल्यानंतर बांगलादेशीच्या मुद्द्यावर आदित्य ठाकरेंकडून केंद्र सरकारला लक्ष्य केलं जात आहे. सीमेवरील घुसखोरी ममता बॅनर्जींच्या पश्चिम बंगालमधून होते असं शेलार म्हणतायत. तर आदित्य ठाकरेंनी वडिलांची लाडकी दिदी योजना धुडकावून लावावी असं सुद्धा शेलार म्हणाले. प्रथम देश मग पक्ष मग कुटुंब अशी डरकाळी फोडावी असं सुद्धा शेलार म्हणाले.
नाही, एक ही गंभीर बाब आहे खरं तर. म्हणजे ह्याच्यात आपण ह्या जे काही शोध लागलेला आहे, जर खरोखर ते रोहिंग्या असतील तर केंद्रीय गृहमंत्र्यांना प्रश्न विचारणं गरजेचं आहे, कारण हे त्यांचं फेलियर आहे. जर देशात आपल्या रोहिंग्या येत असतील असे, गेले 10 वर्ष भाजपचं सरकार आहे, तिसरी टर्म सुरू झालेली आहे, बहुमताचं सरकार आहे आणि हे होत असताना जर दुसऱ्या देशांमधून असे घुसायला लागले, मग केंद्र सरकारची नक्की जबाबदारी काय आहे आणि हे फेलियर आहे का केंद्र सरकारचं, हे देखील आम्हाला सांगणं गरजेचं आहे, कारण ही फारच गंभीर बाब आहे. जर असं खरोखर व्हायला लागलं असेल तर ह्याच्यावर कुठे ना कुठेतरी प्रधानमंत्री महोदयांनी देखील उत्तर देणं गरजेचं आहे.
तर bangladeshi हा घुसखोर बंगालमधून कसा आला? तिकडच्या सीमेवर ममता दिदीचं सरकार BSFला काम करू का देत नाही? BSFचा विरोध का करते? आणि त्या ममता दिदीच्या एका अर्थाने मांडीला मांडी लावून aaditya thackreay, उद्धव ठाकरे का बसलेत? कुठल्या मतांसाठी, कुठल्या रंगासाठी, कुठल्या व्यक्तींसाठी? आणि त्यामुळे असुरक्षित मुंबईला सुद्धा करण्याचा डाव पश्चिम बंगाल मार्गे हा त्या ठिकाणी ठाकरे सेनेच्या मदतीने होतोय का, हा सवाल आमचा त्यांना आहे.
सुशांत, याविषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आहेत. सुशांत, याविषयी बोलताना आपल्याला दोन गोष्टींचा विचार करावा लागेल. एक तर bangladeshi हे देशात शिरतायत, त्यानंतर ते राज्यापर्यंत पोहोचतायत आणि शेलारांनी बोलताना असं सुद्धा म्हटलंय, प्रथम देश मग पक्ष मग कुटुंब अशी डरकाळी आदित्य ठाकरेंनी फोडावी, हे ब्रीदवाक्य खरं तर भाजपचं आहे, त्या अनुषंगानं सुद्धा बोलावं लागेल.
अगदी बरोबर आहे विक्रांत. आपण जर पाहिलं असेल तर रोहिंग्यांचा मुद्दा खऱ्या अर्थाने भाजप नेते अनेकदा मांडताना दिसलेत. मात्र आदित्य ठाकरेंनी यावर प्रश्न उपस्थित केल्यानंतर आता त्याला उत्तर जे आहे ते भाजप नेत्यांकडून दिलं जात आहे. स्वतः मंत्री आणि मुंबई भाजपचे अध्यक्ष ashish shelar यांनी आदित्य ठाकरेंवर जोरदार टीका केली. आज देखील त्यांनी एक ट्विट केलंय आणि या ट्विटमध्ये त्यांनी आदित्य ठाकरेंवर खोचक टीका केली. ते म्हणाले की ज्यांचे विधानसभेत कधी एक भाषण देखील गाजलं नाही, ज्यांचा मंत्री म्हणून एखादा निर्णय आहे तो दूरगामी ठरला नाही, ज्यांची बातमी हल्ली सामनामध्ये पण पहिल्या पानावर छापत नाही, अशी टीका जी आहे ती कुठेतरी आदित्य ठाकरे यांच्यावर ashish shelar यांनी केलेली आहे. त्यामुळे ते पुढे म्हणतायत की श्रीमान आदित्य ठाकरे हल्ली bangladeshi घुसखोरांवर वारंवार आपल्या अफाट ज्ञान सौंदर्याचे प्रदर्शन करीत आहेत, म्हणून आम्ही त्यांना सांगतो असं म्हणत त्यांनी अनेक दाखले जे आहेत ते या ट्विटमध्ये दिले. ते म्हणाले की भाजपाची सत्ता असलेल्या आसाम, त्रिपुरामधून घुसखोरी होत नाही असा उल्लेख देखील ashish shelar यांनी केलाय. त्यासोबत आणखी एक उल्लेख केलाय की ममता दिदी bangladeshi घुसखोरीचे प्रत्यक्ष पाठराखण करीत आहेत आणि ममता दिदी नेमके कोण देखील विचार करायला हवा असं देखील ते म्हणाले. त्यामुळे कुठेतरी आपण जर बघितलं असेल तर आदित्य ठाकरे यांच्या टीकेला भाजप नेते उत्तर देताना पाहायला मिळतात आणि आदित्य ठाकरे आणि ashish shelar यांच्यामध्ये आता यावरून वाद झाल्याचा आपल्याला.
खरं सुशांत, त्यामुळे या bangladeshi घुसखोरांच्या मुद्द्यावरून आता ठाकरेंची shivsena आणि भाजप यांच्यामध्ये चांगलीच जुंपलेली पाहायला मिळते. त्यातल्या त्यात आदित्य ठाकरे आणि ashish shelar यांच्यामध्ये जुंपलेली पाहायला मिळते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या तपशिलासाठी.